सायबर गुन्हेगारांनी नवीन लुटीच्या युक्त्या करण्यास सुरुवात केलेली आहे. आता त्यांनी बँकेच्या KYC व्हेरिफिकेशनवर डोळा टाकलेला आहे. कोणतीही बँक व्हॉट्सअप किंवा SMSवर KYC update करण्यासाठी कोणतीही लिंक पाठवत नाही मित्रांनो. त्यामुळे अशा कोणत्याही लिंकवर क्लिक करणे टाळा, नाहीतर क्षणात बँक खात्यातील पैसे गायब होऊ शकतात. दिल्लीतील एक प्रकरण, निवृत्त प्राध्यापिकेच्या सोप्या विश्वासाचा गैरफायदा घेऊन सायबर चोरांनी अवघ्या काही सेकंदात तिच्या बँक खात्यातून 47 लाख रुपये गायब केले. तिला व्हॉट्सअपवर एक नवीन बनावट KYC update message आला. उत्सुकतेपोटी तिने तो उघडला आणि त्यानंतर तिच्या संपूर्ण आयुष्यभराची कमाई एका क्षणार्धात नाहीशी झाली. अशा फसवणुकीपासून वाचण्यासाठी मित्रांनो, कोणत्याही अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. OTP, bank details कोणालाही शेअर करू नका. विशेष करून जे अनोळखी असतात त्यांना तरी आपलं डिटेल्स शेअर करू नका. बँकेचा अधिकृत वेबसाईट किंवा कस्टमर केअर क्रमांकावर संपर्क साधा. कुठलाही संशयास्पद मेसेज आल्यास तो तात्काळ डिलीट करा किंवा दुर्लक्ष करा. कुठलीही बँक मित्रांनो, आपल्याला व्हॉट्सअपवर KYC update message पाठवत नाही. कोणतीही अधिकृत बँक KYC अपडेटसाठी व्हॉट्सअपवर मेसेज पाठवत नाही. बँक कोणत्याही बाह्य APK files download करण्यास सांगत नाही. सायबर चोर नेहमी आपत्कालीन परिस्थितीचे भासवून लोकांना गोंधळात टाकतात आणि वैयक्तिक माहिती मिळवतात. त्यामुळे कोणत्याही अनोळखी मेसेजमध्ये लिंक क्लिक करू नका किंवा कोणत्याही थर्ड पार्टी ॲपची स्थापना करू नका. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.